नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण दही, सोडा, इनो काहीही न वापरता अतिशय क्रिस्पी कुरकुरीत 6 ते 7 मिनिटात डोसे तयार होणारे आपण बनवणार आहोत. तर रेसिपी बनवायला खूप साधी सोपी आहे आणि हे डोसे कशाचे आहे हे बघून तुम्हाला समजणार नाही. तर हे डोसे आपण बनवलेत ज्वारीच्या पिठाचे. तर अतिशय कुरकुरीत असे डोसे होतात आणि काही साहित्य लागत नाही, फक्त ज्वारीच्या पिठापासून हे डोसे आपण बनवणार आहोत. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, तुम्हालासुद्धा हे डोसे खूप आवडतील. तर सगळ्यात अगोदर आपण येथे डोसे बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात. तर मी डोशामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्हाला जर लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवायचा असेल तर हिरवी मिरची नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तुम्ही याच्यामध्ये कोबी, गाजर, बीटसुद्धा टाकू शकतात. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकूया, म्हणजे आणखीनच क्रिस्पी कुरकुरीत डोसे होतील, क्रिस्पीपणा छान येईल डोशांना. तर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक रवा वाटून टाकू शकता किंवा 2 चमचे बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकू शकता. थोडेसे जिरे टाकले तरीही चालेल, पण मी सांगितल्याप्रमाणे इथं मी साधा सिंपल प्लेन डोसा बनवते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की जिरेसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर आपण ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत, म्हणजे एकूण आपल्याला किती पाणी लागणार आहे ते तुम्हाला समजेल. तर सगळ्यात अगोदर इथे मी 1 वाटी पाणी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर ज्वारीच्या पिठामध्ये पाणी थोडं थोडं करून टाकायचे, एकदम टाकायचं नाही, लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊयात. तर आता 1 वाटी टाकून घेतले, तर आणखीन 1 वाटी मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी एकदम टाकू नका, 1-2 वाटी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाहीत. तर हे मिश्रण आणखीन खूप घट्ट वाटते, त्यामुळे मी आणखीन 1 वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेते. तर आणखीन 1 वाटी पाणी टाकून घेतले, तर एकूण 3 वाटी पाणी आपण टाकलेले. आता सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर जेवढं पातळ हे मिश्रण आपण बनवणार तेवढेच क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनणार.
तर सर्व याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार करायचे. तर ते पाहू शकतात. आणखीनही हे पीठ घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन एक वाटी मी पाणी घेतले. आता त्याच्यामधलं अर्धं पाणी मी टाकून घेतले. तर राहिलेलं सुद्धा हे पाणी सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतले. तर एक वाटी पिठासाठी प्रॉपर आपल्याला 4 वाटी पाणी लागलेलं आहे. तर परफेक्ट याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. एवढं पातळ मिश्रण हवं आहे आपल्याला. पॅन गरम झाला की थोडंसं तेल लावून घेऊयात आणि पाणी शिंपडून स्वच्छ रुमालने पॅन पुसून घ्यायचा आहे. म्हणजे डोसे व्यवस्थित क्लीन निघतात, पॅनचं टेम्परेचर कमी होतं. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची डोसा टाकताना, म्हणजे त्याला चांगली जाळी पडते आणि डोशामध्ये सोडा इनो काहीही टाकण्याची गरज पडत नाही. तर पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि पेल्याने किंवा चमच्याने असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर थोडं थोडं टाकायचं, जिथे जिथे आपल्याला जागा रिकामी वाटते तिथे तिथे हे मिश्रण टाकून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने पेल्याने आपण हे सर्व मिश्रण टाकून घेतले. तर कमी गॅसवरती हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ब्राऊन याचा रंग दिसत नाही, सर्व डोसा सुकत नाही तोपर्यंत काढायचा नाही. तर इथे पॅन फिरवून फिरवून सर्व बाजून मी हा डोसा भाजून घेतला आहे. पाहू शकतात असा याला भाजलेला रंग आलेला पाहिजे, मगच डोसा काढून घ्यायचा आहे. आणि डोसा भाजला की याच्यानं आपोआप कडा सुटतात, तर रिकामे होतात. मग समजून जायचं की डोसा चांगला भाजला आहे आणि सोनेरी रंग दिसतो याच्यावरती. तर आता सर्व बाजूने हा डोसा अगोदर मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित काढता येतो. अजिबात ह्या पॅनला चिटकत नाही किंवा तुटत नाही. पण काय करायचं आहे, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की डोसा व्यवस्थित भाजू द्यायचा, उलटण्याची घाई करायची नाही. थोडा वेळ देऊन हा डोसा भाजायचा, म्हणजे चांगला हा भाजला जातो आणि मिश्रण पातळ ठेवायचे. तर हे पहा किती सहज हा डोसा निघालेला आहे. सोडा इनो काहीही याच्यामध्ये दही आपण काहीच वापरलेलं नाही, तरीसुद्धा किती क्रिस्पी झालेले आहेत पहा. तर हा डोसा आपण पहिला बनवून घेतला आहे. तर एकदम पातळ असे हे डोसे बनतात आणि खायला अप्रतिम लागतात. तुम्ही करून तर पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तर अशा रंग आला की डोसे काढून घ्यायचे. तर मी आणखीन एक बनवून दाखवते. पॅनवरती थोडंसं पाणी टाकून शिंपडून पुसून घेऊयात आणि याच्यावरती मिश्रण टाकून घेऊयात पेल्याने. पॅन गरम झालेला आहे. गरम असला की याच्यावरती ना डोशांना चांगली जाळी पडते, त्यामुळे पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि मग गॅस कमी केला तरीही चालेल. तर तुमचे जर डोसे बनले नाही, तुटत असतील किंवा पॅनवरून निघत नसतील तर याच्यामध्ये ना आणखीन 1 ते 2 चमचे तांदळाचे पीठ ॲड करा. व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी मॅनेज करा आणि मग डोसे बनवा. अजिबात डोसे बिघडणार नाहीत. तर आता सर्व बाजूने हा डोसा भाजून घेतला आहे.
तर पटकन आपण इथे 2 डोसे बनवून घेतलेत आणि तुम्हाला दिसत असेल किती हे पातळ आहेत. बघण्यावरूनच समजतं की किती क्रिस्पी कुरकुरीत आणि पातळ आहेत आणि खायला तर एक नंबर लागतात. तर काहीही तयारी न करता 5 मिनिटात ही रेसिपी बनणार आहे. नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा वेगवेगळ्या नाश्त्यासाठी रेसिपी बनवलेल्या आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत आणि डोसे तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेले आहेत, त्याच्यासुद्धा रेसिपी आपल्या यूट्यूबवर टाकलेले आहेत. तर तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदाच आलं असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला पाहता येईल आणि कोणतीच रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी ज्वारीच्या पिठाचे क्रिस्पी कुरकुरी डोसे बनवून दाखवलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. आणखीन तुम्हाला कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, त्यासुद्धा रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहत राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.